आज आपण पाहणार आहोत आगळ्या वेग वेगळ्या पद्धतीने दही मिरचू कसं बनवायचं. अगदी झटपट बनवून तयार होतं. आपण सगळेच मिरचीचा ठेचा बनवतो, पण हे जे आपण ठेचा बनवणार आहोत मिरचीचा तो थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे आणि याची जी टेस्ट आहे ती एकदम छान आणि भन्नाट टेस्ट येते. तर मी इथल्या ह्या ज्या मिरच्या आहेत ना त्या अशा लांब अशा काकडीसारख्या ज्या मिरच्या असतात तर त्या मिरच्या वापरलेल्या आहेत. या मिरच्या मी छान बारीक कट करून घेणार आहे आणि त्याचबरोबर आठ ते दहा लसूण पाकळ्या घेणार आहे. आणि हा जेव्हा मी ठेचा बनवते ना तेव्हा जास्त काही फार याच्यात साहित्य लागत नाही, अगदी हाताशी असणाऱ्या साहित्यापासून बनवून तयार होतं. आणि मेन म्हणजे ना याची एक टेस्ट जी आहे ना ती छान टेस्ट येते, अगदी लहान मुलंसुद्धा आवडीने खातील, कारण ह्या मिरच्या ज्या आहेत ना त्या फार काही तिखट नसतात, अगदी नॉर्मल तिखट असतात, तर त्या म्हणजे सगळेच खाऊ शकता. तर अशा पद्धतीने मी हे सगळे मिरच्या कट करून घेणार आहे. इथे सर्व मिरच्या आपल्या कट करून झालेल्या आहेत. एक चमचा मी हे घेतलेला आहे इथे जिरे. आता मी इथे तुम्ही कढई गरम होण्यासाठी ठेवली होती, त्याच्यामध्ये आपण घालूया एक छोटी वाटी तीळ. याच्यामध्ये कुठलंही आपल्याला कूट वगैरे मी घालणार नाही आहे, फक्त तिळाचं जे कूट आहे ते बारीक करून वा वापरणार आहे. ती छान आपल्याला हलकंसं खरपूस रंग येईपर्यंत छान भाजून घ्यायचेत. ती छान भाजून झाले की असेच थोडे एक दोन मिनटं छान थंड करून मग तुम्ही मिक्सरला बारीक थोडंसं वाटण करून घ्यायचं आहे याचं. तर इथं तुम्ही पाहू शकता. आता सेम ॲज it is कढई त्याच कढईमध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की आता याच्यामध्ये आपण जिरे घालूयात. जिरे छान फुलले की आपल्याला जो लसूण होता तो एकतर कट करून किंवा तुम्ही ठेचून घातला तरी हरकत नाही. लसणाचा हलकासा रंग चेंज होईपर्यंत लसूण छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्याची जी जी एक स्मेल असते ती पूर्ण याच्यामध्ये मिक्स झाली पाहिजे. इथे पाहू शकता तुम्ही, हलकासा त्याचा सोनेरी रंग आला की मग आपल्याला त्याच्यामध्ये मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्या देखील तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत.
एक दोन मिनटं छान आपल्याला मिरच्या तेलामध्ये परतवून घ्यायच्यात. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. थोडीशी हळद अर्धा चमचा, एक चमचा धनेपूड व आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे आपल्याला तेलामध्ये. आता याच्यामध्ये आपण जे तिळाचं बारीक कूट करून घेतलं होतं तर ते याच्यामध्ये घालायचं आहे व मिक्स करून घ्यायचं आहे. छान एकजीव करून घ्यायचे. आता तुम्ही हलकंसं जरी हलवलं तरी हरकत नाही, कारण जास्त जर ते भाजलं गेलं तर मग करपट लागण्याची शक्यता असते. हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे, छान मस्त एक भाजून घ्यायचं आहे, ते एकत्र झालं पाहिजे. आता याच्यामध्ये दोन ते अडीच चमचे आपण दही घालूयात. आणि परत इथे एक व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्याचं एक थोडंसं मॉइश्चर सोडत नाही तोपर्यंत आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथं पाहू शकता व्यवस्थित हे सर्व मिक्स झालं पाहिजे. दही देखील याचा रंग देखील छान चेंज झालेला आहे. तुम्ही इथं पाहू शकता. एक दोन मिनटं आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे. एक झाकण ठेवून मी एक ह्याची वाफ काढून घेणार आहे. एक दोन मिनटानंतर ना तुम्ही चेक करू शकता याला छान पाणी असं सुटलेलं आहे मस्त. तर अशा पद्धतीने आपलं इथं दही मिरचू बनवून तयार झालं आहे. एकदा तुम्ही असं करून पहा, याची जी टेस्ट आहे ना ती एकदम छान टेस्ट येते आणि सर्वच जण आवडीने खातात, कारण ठेचा आपण नेहमीच बनवतो. तर अशा पद्धतीने कधीतरी हे मिरचीचा ठेचा देखील बनवून पहा, चवीला अगदी उत्तम बनवून तयार होतो. तर अशाच नवनवीन व चमचमीत रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, आनंदी राहा.